ओम नमोजी गणनायका, सरस्वती सिद्धिदायिका, गुरु संत श्रोते पाठका, अखिलांसी नमो नमः. मूळ कथा गुर्जर भाषेची, नवग्रहांच्या श्रेष्ठत्वाची आणि महाराजी विक्रमांची. उज्जैनी नगरीच्या एके दिवशी प्रभातकाळी नवग्रहांची चर्चा रंगली. पंडितांनी महती वर्णिली, स्वबुद्धी परत्वे सभे माझी. राजा विक्रमाने प्रश्न केला, ग्रहश्रेष्ठत्वाचा द्या दाखला. सांगून स्थिती गतिमतीला रूपपूजा वर्णावी. एकाच्या मते रवी महान, दुजा म्हणे चंद्रमा गहन, तिसऱ्याचे निश्चित वचन मंगळ वरिष्ठ मानावा. चौथा म्हणे बुध बळवंत, गुरु श्रेष्ठ पाचव्याचे मत. शुक्राचा महिमा त्रिलोकात सांगे विद्वान सहावा. पुढे राहू केतू कथिला, अंती एक जण उठिला. शनी श्रेष्ठत्व सांगू लागला साकल्ले करोन. तो म्हणे शनी सर्वश्रेष्ठ, बलाढ्य आणि कोपिष्ट, करीतो कोणासही भ्रष्ट. दृष्टी चमत्कारे भाविकांचे करीतो रक्षण, दुर्जनास टाकतो ठेचून. जातीचा तेली पंगुचरण, कृष्णवर्णी आहे जो. काळ भैरव त्याचे दैवत, जयावरी करी दृष्टिपात. करीतो नामशेष उद्ध्वस्त, जीवन तो जीवांचे. रवी राजाचा पुत्र शनी, पाहे पिता जन्मताक्षणी. उठतो कष्ट देही जणी, पित्याच्या सर्वांगी. पितृरथीचा सारथी, पांगुळा झाला निश्चिती. अश्वांचिया नेत्रापती, आले पूर्ण अंधत्व. थकले उपाय अनंत, जाहले धन्वंतरी त्रस्त. कृपा दृष्टी होता समस्त, आरोग्य पावले. हे ऐकोनी राजा विक्रम, हसून बोलला सप्रेम. हा नाही सुपुत्राचा धर्म, जनकास छळण्याचा. या समयी यानी बसोनी, चालले होते क्रोधी शनी. विक्रमाचे वचन ऐकोनी, तात्काळ सभेसी पातले. राजा आश्चर्यचकित जाहला, शनिचरणी प्रसादा धावला. परी शनीश्वरे अव्हेरिला, कठोर वाक ताडनाने. यमग्राज म्हणे रे वाचाळा, निंदक खळा मस्त टवाळा. कन्या राशी आलो तुझ्या मुळा, करीन मी गर्व हरण. राजा झाला नतमस्तक, हरपला त्याचा विवेक. शनिदेव दावोनी धाक, सत्वर विमान कंपनीची बैसले. खिन्नवदने सभा भंगली, राजा विक्रमास ग्लानी आली. मानसी कृष्ण छाया दाटली, अंतरंगी सर्वांच्या. एक मास उलटून गेला, विक्रमा बारावा शनी आला. सर्वत्र हाहाकार माजला, अभाविक गांजले.
या समयी पंडिता सांगती शनेश्वर पूजन पद्धती. आग्रहे विक्रमास म्हणती व्रतपालन असे करावे. प्रथम करावे अभ्यंग स्नान, मग करावे एकाग्र चिंतन. अश्वनाल प्रतिमेचे जून पूजन करावे विधिवत. मृत्तिकेचा कुंभ स्थापावा, तयावरी नाल ठेवावा, तेल अभिषेक करावा, काळी फुले वहावी, उडीद मीठ शनीस अर्पावे, सत्पात्रा सोने लोह नील द्यावे वा काळे घोंगडे दान करावे आणि अन्न गुळ तेल. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. हा जप करावा तेवीस सहस्र, प्रतिवारी वाचावे शनी स्तोत्र. संतुष्ट करावे धार्मिक सत्पात्र, एक भुक्त रहावे शनिवारी. राजाने उपदेश ऐकिला, अंतरी फार कष्टी जाहला. शनी कृपेवरी विसंबला उदास होऊन. पुढे एक दिनी दोन प्रहरी व्यापारी सौदागर आला नगरी. घोडे विकावया आणिले भारी, त्याने बहुलक्षणी. राजाही मैदानी प्रवेशला, अभ्यास पाहून हरकला. एका वारूवरी स्वार झाला, स्वतःच परीक्षा करावया. आरूढ नृप दृष्टी आड झाला, तुरंग तात्काल गगनी उडाला. निबिड दरी जाऊन उतरला आणि जाहला अदृश्य. सौदागर वेशी शनीने शोधावया लावली राने. न मिळे राजा म्हणोनी त्याने केला पैका वसूल. राव चिंताग्रस्त घोर राणी, पश्चिमेस बुडे दिनमणी. धरती ग्रासतसे रजनी, तेव्हा तो तिथेच विसावला. रात्र सारे पसरे रवितमा, पाऊले नेती राजा विक्रमा. पोहोचला तामलिंदा ग्रामा, अत्यंत थकून भागून. त्या नगरी एक वैश्य होता, ज्याची अगणित मालमत्ता. त्याची अलौकिका नामे दुहिता, इच्छावर शोधतसे. त्या धनिके देखला अतिथी, राजलक्षणे मदनाकृती. नामग्रामादी घेई माहिती, आणि सुस्वागत करीतसे. विसावला वैश्यगृही विक्रम, आवरी नित्य नैमित्तिक कर्म. सेविली पंचपक्वान्नी उत्तम, अति आग्रह अत्यादरे. उज्जैनी स्वामीस कन्या द्यावी, असा हेतू धरोनी मनोभावी. ही सुवर्ण संधी न दवडावी, एवं कथिले दुहितसे. लाडक्या पुत्रीच्या इच्छेनुसार सावकारे धाडिला नृपवर. पार्कही युक्ती उपवर, राजास शयन मंदिरी पथिक निद्रागृही प्रवेशला. पाही सुशोभित रंगमहाल शृंगार साधने नटविलेला. नवदंपत्यासाठी विक्रममनी संशय उपजला. कोणे हेतू रसरंग सजविला. सावकारे पाठविले येथे मला कोणत्या कारणे. नृपती सावधान अंतरी गाढ निद्रेचे सोंग पांगरी. इतक्यात पावली सुंदरी सोळा शृंगार करून. अलौकिक भाषण चतुर यौवन शिखरी उपवर. मधुमिलना झाली आतुर एतदर्श पुरुषा जागवी. इशारे करून थकली रंभा निद्राधीन झाली. सन्मुख दृश्ये थरारली चित्तवृत्ती राजाची. भित्ती चित्रातील हंसाने उड्डाण करोनी लीलेने. हाराची मौते चचूने भक्षण केली सत्वर. मदनिका जागी झाली प्रेमभंगे संतापलेली. खुंटीवरी पाहो लागली ठेवलेला मौक्तिक हार. भूमीवरी करोन पदप्रहार म्हणे अरसिका देई माझा हार. आणि आपुल्या पंथे जावे सत्वर कृष्णमुख घेवोनी. परितो उत्तरे हार लाभला नाही ऐकोन कोपली लवलाही. जनका सांगे तुम्ही स्वगृही शर्विलक आणिला. सावकार अविचारे पेटला नृपा वाक्ताडन करू लागला. सेवकी निर्दयपणे ताडिला हार प्राप्तीसाठी. मार मारून चाकर थकले राजदरबारी घेऊन गेले. चंद्रसेन राजाने ऐकिले सर्व कथन वैश्यांचे. चंद्रसेने पथिका आज्ञा केली मुक्ताहार दावी याच पाऊली. नहून सांभाळी त्वचा आपली चौर्यकर्म शिक्षा म्हणून. विक्रम सांगे वास्तविकता राजा कोपे कथान ऐकता. आणि दूता म्हणे तोडा आता हातपाय याचे सत्वरी. हस्तपादरहित शरीर भूमिशय्या नीलाकाशावर. जलासाठी तळमळे फार तुषार्त राजा विक्रम. या घटनेस उलटला मास सोशी अनंत व्यथा प्रार्थी प्रहार. दयार्द शनीने चंद्रसेनास द्रवविले अन्नोदक देण्या. अन्नोदक मिळतसे विक्रमा मनी स्मरे तो उज्जैनी महिमा. एके दिनी दिसे स्नुषा उत्तमा तेलियाची त्या मार्गी. तिचे माहेर नगरी उज्जैनी. श्वशूर गृहासी जातसे कामिनी. खंडित देही नृपास ओळखोनी व्यथित मने थांबिली. परस्परांच्या संभाषणातून अघटित घडलेले जाणून आदरे भरपाई यानी बैसवून आणले तिने स्वगृही. तया ठका पाहोनी श्वशुर राजभये कापे थरथर हा विक्रम राजा नरवर. स्नुषा सांगे निश्चये ऐकोनी दावे चंद्रसेनाकडे. म्हणे आणू का तस्कर बापुढे. अनाथा पाहोनी हृदय रडे. माझे धर्मबुद्धीने भक्तीचा हुंकार ऐकोनी. तेलकट परटला तिष्ठत मनी. चौरंगी बसोनी हाके घाणी. सांगे विक्रम राजाला. चंद्र सूर्य उगवतो मावळती. सप्त संवत्सरे उलटून जाती. लीलया दीपराग स्वर स्फुरती. एकदा विक्रम कंठातून आहो तो सायंकाळ शुभ समय. पेटवून लक्ष ओळी दीपवलय. उचंबळे राजकन्येचे हृदय जाज्वल्य संगीत ऐकोनी. चंद्रसेन कन्या पद्मसेना पाठवी शोधावया दासींना. तया पुरुषासी झणी आणा पतिरूपे पूजीन मी. एक स्तंभाच्या राजमहाली रंगती संगीताच्या मैफली. तेल्या घरची सेवा संपली. येथे विक्रमराजाची रागरंग ऐकोन निशिदिनी. चंद्रसेन म्हणे यावे पाहोनी. उधळतो रंग कोणे करणी कन्येच्या प्रासादी. दासी म्हणती हे राजराजेश्वर आम्हास न कळे कन्येचे अंतर. बोले राजन समजेल प्रकार. आणि निद्रा दीन जाहला. इकडे विक्रम मन चिंताग्रस्त. केव्हा उज्जैनी होईल प्राप्त. त्याच वेळी शनिदेव अकस्मात दिसले साडेसात वर्षांनी. शनी दर्शने विक्रम हरपला. प्रमाण करण्यापुढे सरकला. विनवीन छळे मानवाला. अति असह्य होतसे. उत्तरी ग्रहस्वामी बोलले. मी अनेक गर्विष्ठा छळले. गुरुग्रहा सुळा पाशी नेले. अभिमान करताच म्या भिवविले शिवशंकरा. धाडीवनी राजा रामचंद्रा. पाठविली सीता लंकापुरी. दशानन मारिला. कौशिके छळले हरिश्चंद्रा. पीडिली दमयंती सुंदरा. भगे पडली इंद्र शरीरास. कलंकित झाला चंद्रमा. आणि माझी दृष्टी पडता क्षय झाला विशिष्ट पुत्रा. केली पराशरे भ्रष्टता मत्स्यगंधे कारणे. श्रीकृष्ण कौरव पांडव कितीतरी देव दानव त्रासिले मी महामानव एकाच दृष्टिक्षेपात. विक्रम विनवू ग्रहश्रेष्ठा न देवी मानवा देहाला कष्टा. नको नकोत हाल अपेष्टा कोणाही प्राणी त्रास. शनेश्वरे ठेविले वरदहस्त. नृप झाला दिव्य देही पूर्ववत. म्हणे नाही छळणार मी समस्त.
व्रतधारक मानवा. शनिदेव गेले निजस्थानास, चंद्रसेन आला कन्यागृहास. पाही सन्मुख तेजस्वी नरास, जणू मदन अवतरला. चंद्रसेन विचारी विनय प्रभावे, महाराज आपण कोण वदावे, कोणता देश नाम गोत्र सांगावे, कोणत्या प्रयोजने या स्थानी. विक्रम हासून उद्गारला, तुम्ही होता जो तस्कर दंडिला, बोलवावे श्रीपती वैश्याला मज ओळखण्यासाठी. ऐक माझे नाम गोत्रादी आता, मी असे उज्जैनी भाग्यविधाता, क्षत्रिय कुलीन जनीन पिता नाम माझे विक्रम. ऐकोनी घालतसे दंडवत, म्हणे केवडा घडला अनर्थ, कोणते महत्तम प्रायश्चित्त घ्यावे मी चंद्रसेनाने. अहो महासमर्था दंडक पामरा, कोणत्या शासने तयाचा उद्धार, क्षमा मागण्या निरलस अधिकार, गहन गती कर्माची. यावरून विक्रम सांत्वन करी, राजन चंद्रसेना अवधारी, शनीची कृपा झाली आम्हावरी, म्हणून घडले अघटित हे. चंद्रसेन पाचारी सावकार, हस्तजोडीने आला सामोरा, खिन्न वदने करी मुजरा, आर्जवी स्वगृही चलण्यास. मनी नाये विक्रमाच्या सार्वभौम नृपतीच्या, चंद्रसेन वैश्य आघवे, दास आणि पौरजन प्रवेशले अलौकिकेच्या मंदिरी. चित्रीचा हंस होता निर्जीव जरी, उगाळी मोतीहार सर्वांसमोरी, स्वमुखातून लीलेने. सकळ जन आश्चर्य पावले, म्हणती श्रेष्ठा दूषण लाविले, शनीच्या अवकृपेने सोसले भोग साडेसात वर्ष. असे पद्मसेना राजकन्या आणि अलौकिका रूपांगना, अर्पिती विक्रमाच्या चरणा जीवन सर्वस्व आपुले. चंद्रसेन आणि सावकार, विवाही ओतती भारंभार, मोते पोवळी रत्ने अपार, जामाता तुष्ट कराया राजा विक्रम त्या तेलियास, देतसे एक संपन्न देश आणि दाने देई याचकास, सर्वांच्या इच्छा पूर्ण करी. पुढे आजन्म शनिव्रत पाळी विक्रम सज्जनित. श्रोते हो तुम्हीही समस्त शनिव्रत आचरावे. तात्याजी महिपतीची मूळ कथा, शनिदेव चरणी ठेवोनी माथा, संक्षिप्त रूपे निवेदली तत्वता सर्वांच्या कल्याणासाठी. द्विजवंशी जिचा जनक, ती संक्षेपी हे कथानक, सुखी व्हावा हा तीही लोक. शनेश्वरार्पणमस्तु. इति श्री शनेश्वर महात्म्य संपूर्णम. श्री शनी महाराज की जय.